एक. माघ महिन्यात आंघोळीनंतर सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण केल्यास आयुष्यात येणारे सर्व अडथळे दूर होतात. दोन. मेष राशीच्या लोकांनी माघ महिन्यात पाण्यात लाल फुले टाकून स्नान करावे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. तीन. माघ महिन्यात मुळा खाण्यास मनाई आहे. नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये माघ महिना कधी सुरू होत आहे हे जाणून घेऊयात. या महिन्याचे महत्त्व काय आहे? तुमच्या राशीनुसार या काळात काही करणे तुमच्यासाठी शुभ राहील का? माघ महिन्यात कोणते उपवास आणि सण येणार आहेत? माघ महिना कधी आणि किती असतो? माघ महिन्यात काय करावे आणि काय करू नये? या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. श्रोते हो, हिंदू धर्मात माघ महिन्याला भक्तीचा महिना म्हणतात. असे मानले जाते की या महिन्यात स्नान किंवा दान केल्यास व्यक्तीला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते. यामुळेच या काळात लोक देशभरातील पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी, त्यांच्या जीवनात काही पुण्य समाविष्ट करण्यासाठी आणि त्यांच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी येतात. याशिवाय असे मानले जाते की या काळात एखाद्या पवित्र स्थानाला किंवा तीर्थयात्रेला गेल्यास त्या व्यक्तीला शुभ फल प्राप्त होते. माघ महिन्याचे महत्त्व. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की माघ महिन्यात ऋषी गौतम यांनी इंद्रदेवाला शाप दिला होता. याच काळात माघ महिन्यात इंद्रदेवांनी गंगेत स्नान केले आणि त्यानंतर त्यांना शापातून मुक्ती मिळाली. यामुळेच या काळात विशेषतः पौर्णिमा आणि अमावस्या तिथींना गंगा स्नान करणे अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जाते. या महिन्यात माता गंगा, सूर्यदेव आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला विशेष फल प्राप्त होते. दान केल्याने व्यक्तीला मृत्यूच्या वेळी लाभ होतो, मनाच्या ग्रंथी खुल्या होतात आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. याशिवाय या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास दहा हजार अश्वमेध यज्ञ करण्यासारखे फळ मिळते. माघ महिन्यात काही नियम देखील सांगितले आहेत ज्यांचे पालन करणे अत्यंत अनिवार्य आहे. एक. या महिन्यात कोणी तुमच्या दारात आले तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. दोन. या महिन्यात दानधर्म करणे खूप शुभ आहे. तीन. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये. चार. या महिन्यात तामसिक अन्न खाणे टाळावे. पाच. माघ महिन्यात पुण्य मिळवणे आणि साधना करणे याला विशेष महत्त्व दिले गेले आहे आणि म्हणूनच या काळात खोटे बोलू नका, कोणाशी कटू बोलू नका, कोणाचाही मत्सर करू नका. सहा. या महिन्यात रोज आंघोळ करून शुद्ध राहणे अत्यंत आवश्यक आहे. सात. माघ महिन्यात तीळ आणि गुळाचे सेवन करणे शुभ मानले जाते. आठ. असे म्हणतात की या महिन्यात जर व्यक्तीने फक्त एकदाच अन्न खाल्ले तर तुमचे शरीर सुंदर होते, आरोग्य चांगले राहते आणि एकाग्रता वाढते. माघ महिन्यात काय करावे आणि काय करू नये? एक. जर तुमच्या कुंडलीत शनी दोष असेल तर माघ महिन्यात काळे तीळ दान करावे.
दोन. राहूशी संबंधित दोष असल्यास गरजू व्यक्तींना उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान करा. तीन. या महिन्यात ब्रह्मचर्याचे नियम पाळल्यास शुभ फळ मिळतील. चार. माघ महिन्यात आळस सोडा, उशिरापर्यंत झोपणे टाळा आणि रोज स्नान करा. असे केल्याने आरोग्याशी संबंधित समस्या तुमच्या जीवनातून दूर होऊ लागतील. पाच. माघ महिन्यात तुळशीची पूजा करा आणि शक्य असल्यास गीता पाठ करा किंवा कुणाकडून ऐका. सहा. याशिवाय शक्य असल्यास गंगा स्नान करावे. यामुळे माणसाचे पाप नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. सात. तथापि जसे आपण आधी सांगितले होते की जर तुम्ही गंगा नदीवर जाऊन स्नान करू शकत नसाल तर स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करा, तरीही तुम्हाला शुभ फळ मिळतील. आठ. याशिवाय माघ महिन्यात तुळशी किंवा शालिग्रामच्या पूजेने कल्पवासाची सुरुवात होते. माघ महिन्यात चुकूनही पुढील काम करू नये. एक. माघ महिन्यात मुळा खाण्यास मनाई आहे. दोन. याशिवाय या महिन्यात तामसिक अन्न आणि मद्य अजिबात घेऊ नये. तीन. हिंदू धर्मात माघ महिना अत्यंत पवित्र आणि फलदायी मानला जात असल्याने या महिन्यात खोटे बोलणे टाळावे. चार. कोणाचाही अपमान केला नाही तरच शुभ फळ मिळेल. कल्पवास म्हणजे काय? वास्तविक माघ महिन्यात कल्पवासाला खूप महत्त्व दिले गेले आहे. कल्पवास म्हणजे काही काळ किंवा संपूर्ण महिना, म्हणजे संपूर्ण माघ महिना. या काळात नदीकाठी झोपडीत राहणे, ऋषीमुनींचे उपवास करणे, त्यांच्यासोबत सत्संग करणे याला कल्पवास म्हणतात. कल्पवास हा पौष महिन्याच्या अकराव्या दिवसापासून माघ महिन्याच्या बाराव्या दिवसापर्यंत असतो. काही लोक माघ पौर्णिमेपर्यंत कल्पवास पाळतात. कल्पवास केल्याने माणसाच्या शरीरातील व्याधी व मानसिक विकार बरे होतात असे मानले जाते. माघ महिन्यात जत्रा भरतात. या काळात भारतातील नर्मदा, गंगा, जमुना, सरस्वती, कावेरी इत्यादी पवित्र नद्यांच्या काठावर माघ मेळा भरतो. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. जर आपण माघी पौर्णिमेबद्दल बोललो तर पद्मपुराणानुसार असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीने माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान केले तर त्यानंतर त्यांनी तप तपश्चर्या करावी, दान केल्यास श्रीहरीचे सुख प्राप्त होऊ शकते. याशिवाय या काळात दानाचे विशेष महत्त्व असते. अशा स्थितीत तुमची इच्छा असल्यास या दिवशी शेणाची पोळी, तीळ, गुळ आणि घोंगडी दान करू शकता. यासोबत कपडे, गुळ, तूप, कापूस, लाडू, फळे इत्यादी दान करू शकता. यासोबतच माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी गंगा स्नान करून गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. माघ महिन्यातील उपवास आणि सण. दोन हजार चोवीस मध्ये माघ महिना सव्वीस जानेवारीपासून सुरू होईल आणि चोवीस फेब्रुवारी पर्यंत चालेल.
या काळात येणाऱ्या उपवास आणि सणांबद्दल बोलायचे झाल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिन, एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस संकष्टी गणेश चतुर्थी, तीस जानेवारी दोन हजार चोवीस गांधींची पुण्यतिथी, दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस कालाष्टमी, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस षटतिला एकादशी, सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस प्रदोष व्रत, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस मासिक शिवरात्री, नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस अमावस्या व मौनी अमावस्या, दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस माघ गुप्त नवरात्री. तसेच अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस चंद्रदर्शन, बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार उपवास, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वरद चतुर्थी, चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व्हॅलेंटाईन डे, पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस षष्ठी, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस भीष्माष्टमी, सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस महानंद नवमी, अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोहिणी व्रत, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिवजयंती, वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस जया एकादशी, एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस प्रदोष व्रत, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पौर्णिमा, सत्यव्रत, माघ पौर्णिमा, रविदास जयंती, माघस्नान समाप्त, सत्यव्रत, पौर्णिमा व्रत, माघ पौर्णिमा, माघी पौर्णिमा, गुरु रविदास जयंती आणि ललिता जयंती इत्यादी. माघ पौर्णिमा आता दोन हजार चोवीस मध्ये माघ महिना चोवीस फेब्रुवारी पर्यंत चालणार असल्याने या काळात येणाऱ्या पौर्णिमेला माघ पौर्णिमा असे म्हणतात. यावर्षी माघ पौर्णिमा चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शनिवारी येत आहे. जर आपण त्याच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंधरा तास छत्तीस मिनिटे सत्तेचाळीस सेकंद वाजता सुरू होईल आणि पौर्णिमा चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा तास तीन मिनिटे नऊ सेकंद वाजता संपेल. माघ व्रत. यासोबतच अनेक लोक अतिशय शुभ मानल्या जाणाऱ्या या दिवशी व्रत देखील पाळतात. या दिवशीचा उपवास फळे खाल्ल्याने किंवा पाणी पिऊन मोडतो. माघी पौर्णिमेच्या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्या करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना श्रीहरी पूर्ण करतात आणि त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर करतात असा विश्वास आहे. तुम्हाला हे माहीत आहे का? वास्तविक जेव्हा आपण हिंदू कॅलेंडरबद्दल बोलतो तेव्हा सनातन कॅलेंडरमध्ये सर्व महिन्यांची नावे नक्षत्रावर आधारित आहेत. अशा परिस्थितीत जेव्हा महिना बदलतो तेव्हा चंद्रचक्रावरील नक्षत्रानुसार महिन्याचे नाव ठेवले जाते. माघ महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र माघ आणि आश्लेषा नक्षत्रात राहतो, म्हणून या महिन्याला माघ महिना म्हणतात.
माघ महिन्यात काही महत्त्वाचे व्रत देखील होतात, जसे की षट्टीला एकादशी, तिल चतुर्थी, रथ सप्तमी, भीम अष्टमी, मौनी अमावस्या, जया एकादशी, संकष्टी चतुर्थी इत्यादी. त्यांचे पालन केल्याने माणसाला श्रीहरीचा आशीर्वाद मिळतो. माघ महिन्यात पुढील उपाय नक्की करा. एक. या महिन्यात दररोज भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. त्यांना पूजेत पिवळे फूल आणि पंचामृत अर्पण करावे. दोन. याशिवाय तुमची इच्छा असेल तर तुम्ही मधुराष्टक देखील पाठ करू शकता. तीन. या महिन्यात तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दररोज एखाद्या गरीबाला अन्नदान केल्यास त्याचेही शुभ फळ मिळते. माघ स्नानाच्या महत्त्वाच्या तारखा: जानेवारी पंधरा मकर संक्रांत, जानेवारी पंचवीस पौष पौर्णिमा, नऊ फेब्रुवारी मौनी अमावस्या, फेब्रुवारी चौदा वसंत पंचमी, फेब्रुवारी चोवीस माघी पौर्णिमा, आठ मार्च महाशिवरात्री. माघ महिन्यात तुमच्या राशीनुसार पुढील शुभ कार्य करा. माघ महिन्यात आंघोळीनंतर सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण केल्यास त्याचे शुभ फळ प्राप्त होतात. माघ महिन्यात एखाद्या व्यक्तीने शुभ कार्य केल्यास त्याच्या आयुष्यात येणारे अडथळे दूर होतात आणि कामात यश मिळते असे मानले जाते. आता पुढे जाताना या महिन्यात तुमच्या राशीनुसार काही शुभ कार्य करून तुम्ही तुमच्या कुंडलीशी संबंधित ग्रह दोष शांत करू शकता. एक. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी माघ महिन्यात पाण्यात लाल फुले टाकून स्नान करावे आणि शक्य असल्यास लाल मसुराचे दान करावे. दोन. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी पाण्यात दूध टाकून स्नान करावे, तसेच भगवान शंकराला खीर अर्पण करा. तीन. मिथुन राशी. मिथुन व्यक्तीने पाण्यात ऊसाचा रस मिसळून स्नान करावे. गरजू लोकांना हिरवी मूग डाळ दान करा. चार. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी गाईचे दूध पाण्यात मिसळून स्नान करावे. गरजू लोकांना पीठ दान करा. पाच. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी पाण्यात केशर मिसळून स्नान करावे, तसेच तांब्याचे भांडे व धान्य दान करावे. सहा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी पाण्यात मध मिसळून स्नान करावे, तसेच कोणत्याही मंदिरात हरभऱ्याचे दान करावे. सात. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी पाण्यात दूध मिसळून स्नान करावे आणि शक्य असल्यास खीर दान करावी. आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी पाण्यात लाल चंदन मिसळून स्नान करावे आणि गरजू लोकांना अन्नदान करावे. नऊ. धनु राशी. धनु राशीच्या लोकांनी पाण्यात हळद मिसळून स्नान करावे आणि हरभरा डाळीचे दान करावे.
दहा. मकर आणि कुंभ राशी. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांनी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान करावे. आंघोळीनंतर गरीब लोकांना संपूर्ण भाज्या खायला द्या. अकरा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी पाण्यात हळद मिसळून स्नान करावे. त्यानंतर एखाद्या गरीबाला हळद आणि पिवळे वस्त्र दान करावे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास हा व्हिडिओ आपल्या कुटुंबात शेअर करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ही माहिती कशी वाटली ते न विसरता सांगा. धन्यवाद.